उत्तर वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन आपण महिलांना दुर्गा म्हणतो लक्ष्मी म्हणतो सरस्वती म्हणतो पण फक्त फोटो पूजा करून नाही भागणार तर त्यांना मजबूत केलं पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे त्यांना बळकट केलं पाहिजे त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी या ठिकाणी शक्ती दिली पाहिजे ते काम आपलं सरकार करतय आणि म्हणूनच या ठिकाणी विरोधक घाबरले परंतु मी एवढं आपल्याला सांगतो आपल्या माझ्या बहिणी ज्या आहेत ह्या या काय साध्या सुद्या नाहीत दुधखुळ्या नाहीत देणारे कोण आणि घेणारे कोण हे ते त्यांना पक्क ठाऊक आहे आणि त्यामुळे खोट्या हो प्रचाराच्या माती गोटात बसणार आणि म्हणून मी आपल्याला सांगतो ताई माई अक्का कपटी सावत्र भावाना मारा बुक्का कराल ना तेवढं काम दादांनी सांगितलंय मगाशी मी वेगळ्या भाषेत सांगतो हे लोक जे योजना अडवायला आले जे रोडा घालायला आलेत योजना खोडा घालायला आलेत योजना बंद पाडायला आले त्यांना फक्त येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त एवढंच विचारा बाबा तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये मिळतात त्यामध्ये का आडवे आलात तुम्हाला दीड हजार कमी आहे पण सोन्याचा चमचा घेऊन येणाऱ्यांना दीड हजार किंमत शून्य आहे सर्व सामान्य माझ्या बहिणीला त्याची किंमत आहे आणि म्हणूनच हे सरकार जे आहे हे सरकार हे माझ्या बहिणींचं आहे माझ्या लाडक्या भावांचा आणि माझ्या सर्वसामान्य लोकांचा आहे आणि म्हणूनच आमचा शब्द आहे की या ठिकाणी आपल्याला एवढंच मी सांगतो कि जेवढ्या योजना आम्ही सुरू केल्या एकही योजना